मी पूर्ण त्या चिखलातून पळायचा त्यावेळेला पण चिखलातून.
दगडगोटे असतील.
आणि तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे मी पळल हे म्हणजे मी धावल हे माझ्या ध्यानीमनी नव्हतं. मी अक्षरशः चप्पलवरच एक वर्षभर पळालेलो आहे.
हां, हां, हां.
बूट शूज सुद्धा वापरले नव्हते मी, शूज सुद्धा वापरले नव्हते कधी 11 वर्षापूर्वी.
हां, हां. हां.
तुम्हाला सांगू का रायचंद दादा, मला म्हणजे मी पहिले 10 वर्ष मी कुठल्याही स्पर्धेमध्ये भाग घेतला नाही, मॅरेथॉनच्या कुठल्याही, पूर्ण प्रॅक्टिसच करत राहिलो, प्रॅक्टिसच, कंटिन्यू प्रॅक्टिस.
हं, हं. हां, हां. हां, हां. हां, हां.
म्हणजे मी अगदी म्हणजे हुरळून गेलो नाही किंवा काहीच नाही, कंटिन्यू 10 वर्ष प्रॅक्टिस करत राहिलो.
हां, हां.
शारीरिक तंदुरुस्ती म्हणजे मी तर एक आवाहन करेल का प्रत्येकाने सकाळी धावलं पाहिजे, प्रत्येकाने धावलं पाहिजे.
हं, हं.
कुठल्याच तुम्हाला डॉक्टरची गोळीची गरज पडणार नाही, डॉक्टरची गरज पडणार नाही आणि तुमचं आरोग्य एकदम उत्तम राहू शकतं. मला म्हणजे तुम्हाला सांगू का, मला आतापर्यंत म्हणजे गेल्या 11 वर्षामध्ये मी जवळजवळ 30 ते 35 वेळा बिबट्या पाहिला असेल.
हं. अरे बापरे!
आणि 2-3 वेळा तर अगदी 2-3 फुटावरनं पाहिलेला आहे, 2-3 फुटावरनं पाहिलेला आहे, 2-3 फुटावर.
हां.
पण का काय माहिती, पण ते बिबट्याला पण माझी ओळख झाली का काय, म्हणजे त्यांना पण माहीत झालंय का हा ही व्यक्ती रोज ह्या रस्त्याने जातोय.
हां.
पण माझ्यावर काय त्यांनी अजून म्हणजे हल्ला वगैरे कधी केला नाही.
हां.
पण 30-35 वेळा रायचंद दादा मी बिबट्या पाहिलेला आहे. मी भरपूर जणांना सांगितलं बरं का, भरपूर जणांना सांगितलं.
धावलं पाहिजे. हां, हां.
मला आतापर्यंत जवळजवळ 30-40 जण जॉईंट झाले.
हां, हां.
रोज सकाळी म्हणजे मी रोज येणार, रोज येणार, एक 4-5 दिवस येतात सगळेजण आणि नंतर बंद होतात, नंतर बंद होतात.
हां, हां. हां. हां, हां.
असे मी मला आतापर्यंत 30-40 जण, पण मी कंटिन्यू एकटाच आहे.
हां.
<laughs> कंटिन्यू एकटाच आहे.
तू काय थांबलेलं नाही?
हो, मी नाही थांबलो. शेतीच्या कामाचा आणि व्यायामाचा खूप फरक आहे.
हं, हं.
आपण शेतकरी काय म्हणतो का मला खूप काम आहे आणि कशाला व्यायाम करायला पाहिजे, पण व्यायामाचा आणि शेतीच्या कामाचा खूप फरक आहे, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे.
हं, हं.
माझं एकच सांगणं आहे शेतकऱ्यांना का तुम्ही रोज व्यायाम करा, शेतकऱ्यांनी कुठलाही करा पण करा.
कुठलाही करा, काहीतरी करा.
म्हणजे 6 मॅरेथॉन माझ्या आत्ता ह्या एक महिन्यातच आहे, एक महिन्यातच आहे. पण माझी इच्छा आहे का म्हणजे मी इंटरनॅशनल लेवलला खेळा म्हणजे धावू शकतो, धावू शकतो.
धावू शकतो.
आणि विशेष म्हणजे माझी श्रीलंकेला निवड पण झालेली आहे इंटरनॅशनल मॅरेथॉनसाठी.
अरे वाह! अरे वाह! अभिनंदन त्यामुळे तुझं. ती कधी आहे साधारण श्रीलंकेची?
ती 2026 मध्ये, 2026 मध्ये.
26 मध्ये. पण आता त्या दृष्टीने काय तयारी करतोय का तू आता सध्या?
नाही, तशी काही नाही, माझी रेग्युलर तयारी.
मंडळी नमस्कार. आज आपण भेटणार आहोत जुन्नर तालुक्यातील खोडद येथील रमेश पंढरीनाथ खरमाळे या वयाच्या 50च्या उंबरठ्यावर असलेल्या एका तरुण शेतकरी धावपटूला. खरं तर विशीतल्या तरुणाईलाही लाजवेल असं काम हा धावपटू करतोय. स्वतःचं वाढलेलं वजन कमी करण्यासाठी त्याने धावायला सुरुवात केली. बघता बघता आता तो या क्षेत्रात मोठी कामगिरी करतोय. पुणे, ठाणे, मुंबई, नगर, नाशिक या जिल्ह्यातील स्पर्धांमध्ये त्याने आपली चुणूक दाखवली आहे. पण आता तो श्रीलंकेत होणाऱ्या एका स्पर्धेची तयारीसुद्धा करतोय. मागील 10 वर्षापासून रोज पहाटे उठून रमेशने स्वतःसाठी धावायला सुरुवात केली आहे आणि स्वतःला त्यांनी सिद्धही केले. जगातील सर्वात वेगवान धावपटू असलेल्या उसैन बोल्ट हा रमेशचा प्रेरणास्थान आहे. चला तर मग काय आहे रमेशच्या धावण्याचं रहस्य आणि नेमकी कशी तयारी करतोय तो आपण त्याच्याकडूनच समजून घेऊयात. मंडळी नमस्कार, मी रायचंद शिंदे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर कोरोनानंतर अनेकांना आरोग्याचं महत्त्व काय हे पटलेलं आहे आणि आरोग्यासाठी किंवा आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी अनेकजण वेगवेगळ्या गोष्टी करतात. कुणी जिममध्ये जातं, कुणी प्राणायाम करतं, तर कुणी धावतं. असाच एक धावणारा युवक शेतकरी माझ्यासोबत आहे. खरं तर शेतकरी आहे, कुठलंही ध्येय ठरवून त्याने कुठल्या स्पर्धेमध्ये भाग घेण्याच्या हेतूने असा तो काय स्पर्धांमध्ये भाग घेत नाही. पण मागच्या 8-10 वर्षापासून म्हणजे कॉलेज काळात किंवा शालेय जीवनामध्ये तो कधी धावलेला नाही, हे सगळं मी त्याच्याकडून जाणून घेणार आहे. पण मागच्या काही दिवसापासून तो स्वतःच्या आरोग्यासाठी पहाटे उठून धावतोय. शेतकरी कुटुंबातला आहे आणि तरीसुद्धा तो वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये ज्या आपल्या जिल्ह्यात असतील किंवा तालुक्यात असतील यामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेले, काही बक्षिसंसुद्धा मिळवलेली आहेत. आपण हा सगळा प्रवास त्याच्याकडनं जाणून घेणार आहे. आपल्यासोबत आहे रमेश पंढरीनाथ खरमाळे. खरं तर सुरुवातीलाच हे मी क्लिअर करतो, खोडदचेच दोन सुपुत्र आहेत, एक रमेश पंढरीनाथ खरमाळे आणि दुसरे जे आहेत ते रमेशच्या वडिलांचं नाव काय?
गणपत.
गणपत, रमेश गणपत खरमाळे. ज्या रमेश खरमाळेंची ज्या फौजींची म्हणजे ते आर्मीमध्ये होते आणि रिटायरमेंटनंतर ते वन विभागात जॉब करतात, त्यांची देशाच्या पंतप्रधानांनी दखल घेतली होती अलीकडेच आणि त्यांना थेट स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला सुद्धा दिल्लीमध्ये पाचारण करण्यात आलं होतं. पण हा रमेश आहे रमेश पंढरीनाथ खरमाळे. दोन्ही खरमाळे खरं तर तुम्ही भाऊबंदच असाल जवळचे.
भाऊचे आम्ही.
हा, भाऊच आहेत. तर आपण रमेशकडनं हा सगळा प्रवास जाणून घेऊया, का त्याला आवड लागली. मला सांग रमेश, खरं तर खोडदमधल्या हा तुमचा कोणता परिसर आहे?
अमरवाडी.
अमरवाडी. अमरवाडीत तू राहतोय आणि आपण शेतात बसूनच तुझी आता एक गप्पा मारतो, म्हणजे मुलाखत नाही म्हणता येणार पण एक गप्पा मारतोय.
हो.
तुला शाळेमध्ये असताना किंवा तू कुठं कॉलेज पण केलं त्या काळात कधी असं कुठल्या स्पोर्टमध्ये सहभाग घ्यावा असं कधी वाटलं होतं का?
नाही, मी कॉलेजमध्ये असताना आणि शाळेमध्ये असताना आम्ही क्रिकेट खूप खेळलो, पण धावलो नव्हतो कधीच.
कॉलेज पूर्ण होतपर्यंत 99पर्यंत मी 99ला MCom झालो.
हां हां
MCom पर्यंत मी जवळजवळ क्रिकेट खेळत होतो कंटिन्यू कंटिन्यू, पण धावत नव्हतो तोपर्यंत कधीच.
हां हां हां. मग कुठल्या स्पोर्टमध्ये तू तसा क्रिकेट सोडून इतर याच्यात भाग घेतला?
क्रिकेट सोडून नाही, कशातच नाही. क्रिकेट सोडून कोणत्याच स्पोर्टमध्ये मी नव्हतो.
हां हां हां.
फक्त क्रिकेटमध्येच.
मग असा कुठला दिवस आला किंवा कशामुळे तू प्रेरित झाला आणि थेट धावायला लागला? कारण धावण्याची क्रेज आता अलीकडच्या काळात अनेकांना आहे, त्यात तू सुद्धा आला.
हम्म.
असा कुठला दिवस होता किंवा काय तुला कोण प्रेरित केलं, कोणी तुला का धावावंसं वाटलं?
नाही, एक 11 वर्षापूर्वी मी फक्त म्हणजे माझं थोडंसं वजन वाढायला लागलं होतं.
हम्म, हम्म,
वजन वाढायला लागलं होतं, तर मला म्हणजे कोणत्याच व्यायामाने वजन असं कमी झाल्यासारखं वाटतच नव्हतं माझ्या.
हम्म, हम्म.
न प्राणायाम तर मी रोज करायचो.
त्यावेळी तू काय काय करत होता, कुठले व्यायाम प्रकार करत होता?
हे रविशंकरजींचं प्राणायाम करायचं मी.
हम्म, हम्म.
आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स केला होता, तो कंटिन्यू करायचा.
पण त्याने तुला थोडं मानसिक शांतता मिळाली असेल.
मानसिक शांतता मिळायची फक्त, पण वजन थोडं कमी, वजन कमी नव्हतं होत.
हम्म, हम्म, हम्म.
वजन कमी नव्हतं होत.
किती वय होतं साधारण त्या दरम्यान तुझं?
हा, वय माझं साधारणपणे 25 होतं.
वय किती होतं वय?
25 25.
25. आणि वजन किती होतं?
वजन माझं 80 किलो होतं, 80 किलो होतं, 80 किलो होतं.
हम्म, हम्म, हम्म. आणि मग तू सुरुवात केली.
हो.
मग सुरुवातीला किती किलोमीटर कुठं पळत होता?
मी इथेच खोडद लिमगाव रोडला रनिंग करायचो पहिले.
हां, हां. अगदी पहिल्या दिवसापासून तोच रूट.
तोच रूट, अगदी पहिल्या दिवसापासून तोच रूट.
पण आता आपण पाहतोय तो रस्ता एकदम डांबरी झाला. 10 वर्षापूर्वी तो खडबडीत रस्ता असणार, दगड गोटे असतील.
मी पूर्ण त्या चिखलातून पळायचा त्यावेळेला पण, चिखलातून. आणि तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे मी पळल हे, म्हणजे मी धावल हे माझ्या ध्यानीमनी नव्हतं.
हम्म. हम्म.
मी अक्षरशः चप्पलवरच एक वर्षभर पळालेलो आहे.
हां, हां, हां.
बूट शूज सुद्धा वापरले नव्हते मी.
हां, हां. हां, हां.
शूज सुद्धा वापरले नव्हते कधी 11 वर्षापूर्वी.
हम्म, हम्म.
मी शूज पण वापरले नाही, चप्पलवरच पळायचो मी.
हम्म, हम्म, हम्म.
पण नंतर सवय झाल्यावर मग नंतर एक वर्षाने मी शूज वापरायला लागलो. <laughs>
किती दिवसांनी तुला एक साधारण वजनामधला फरक जाणवायला लागला आणि इतर पण तुला गोष्टींमध्ये एक बॉडीचा फिटनेस पण जाणवायला लागला असेल?
एक साधारणपणे 4-5 महिन्यानंतर खूप जाणवायला लागलं.
हम्म, हम्म, हम्म.
4-5 महिन्यानंतर वजन माझं पहिल्या एक वर्षातच 10 किलो कमी झालं.
आणि किती किलो वजन कमी झालं मग? अरे वा.
10 किलो कमी झालं.
हां, हां, हां. आणि आता साधारण तुझं वय किती आणि आता किती वजन आहे?
आत्ता माझं वय 50 आहे आणि वजन माझं 67-68 किलो आहे.
हम्म.
68 किलो.
अरे वा, बराच चांगला फायदा झाला.
हो हो, 68 किलो आहे.
उन्हाळा असेल, हिवाळा असेल, पावसाळा असेल, तुझा कुठे खंड पडत नाही का? हे सगळं रोजचं रनिंग सुरू असतं का?
नाही, ऊन वारा पाऊस मी सगळं माप आहे मला. मी पूर्ण म्हणजे वर्षभर 365 दिवसातले 364 दिवस पळतोय मी.
हम्म. अरे वा. हां, हां, हां,
364 दिवस पळतोय. माझा म्हणजे चुकून कधीतरी फार 99% म्हणजे मी रनिंग करतोयच रोजच, फार डेली.
हां, हां, हां.
365 दिवसातले 364 दिवस रनिंग असतेच माझी.
हम्म, हम्म.
मग ही रनिंग सुरू असताना तुला कधी वाटलं का आपण आता आपल्याकडे बऱ्याचशा स्पर्धा भरतात वेगवेगळ्या ठिकाणी, आपण पण स्पर्धेत भाग घेऊन तुला आजमायचं होतं का, का आपण सुद्धा तरुण पोरांबरोबर पळू शकून त्यांच्यामध्ये सुद्धा बक्षीस मिळू शकतो, अशी कुठली स्पर्धा तू त्या पहिल्यांदा अटेंड केली आणि ते वर्ष कोणतं होतं?
मी तुम्हाला सांगू का राजन दादा, मला म्हणजे मी पहिले 10 वर्ष मी कुठल्याही स्पर्धेमध्ये भाग घेतला नाही, मॅरेथॉनच्या कुठल्याही, पूर्ण प्रॅक्टिसच करत राहिलो, प्रॅक्टिसच, कंटिन्यू प्रॅक्टिस.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां, हां. हां, हां.
हा, म्हणजे मी अगदी म्हणजे हुरळून गेलो नाही किंवा काहीच नाही, कंटिन्यू 10 वर्ष प्रॅक्टिस करत राहिलो मी.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि 10 वर्षानंतर मी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती देवदत्त निकम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नागापूर येथे मॅरेथॉन भरली होती.
हम्म, हम्म.
मी त्या पहिल्या मॅरेथॉनमध्ये धावलो, पहिल्या मॅरेथॉनमध्ये धावलो.
अरे वा.
पण माझं तिथं काही रँक वगैरे म्हणजे मी काही त्या रँकच्या दृष्टीने गेलो नव्हतो, रँक आलाच नाही.
हम्म. बरोबर.
आणि फक्त तो एक 5 किलोमीटरचा होता.
तो किती किलोमीटरचा ट्रॅक होता साधारण? 5 किलोमीटर. हां, हां.
हो, 5 किलोमीटरचा होता. पण माझी प्रॅक्टिस ऑलरेडी 10 किलोमीटरची होती.
हां, हां, हां.
आणि नंतर गेल्या वर्षी मी पहिल्यांदा म्हणजे शिवनेरी मॅरेथॉन आपली जुन्नरला भरते ना, तिथे मी भाग घेतला होता.
मॅरेथॉन. हां, हां, हां. भाग घेतला.
तिथे भाग घेतला होता. मी 46 ते 60 वयोगटात पहिला आलो होतो तिथे 10 किलोमीटरमध्ये, 10 किलोमीटरमध्ये.
अरे वा. हां, हां, हां. हम्म. ती पहिल्यांदा मोठी स्पर्धा तालुका लेवलची.
हा, हो हो हो, ती मोठी तालुका लेवलची ती पहिल्यांदा मोठी होती.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यानंतर मग आळेफाट्याला पण मॅरेथॉन भरली होती, तिथं पण माझा पहिला रँक आला होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
शिरूर मॅरेथॉनला अशोक बापू पवार यांच्या माजी आमदार त्यांच्या वाढदिवसानिमित्त होती, ती संध्याकाळी होती.
माजी आमदार आपले शिरूरचे. हम्म, हम्म. हां.
ती सर्व मॅरेथॉन सकाळी असतात, ती संध्याकाळी होती.
हां. हां, हां.
तिथे पण माझा पहिला नंबर आला होता.
अरे वा.
आणि नंतर मग नंतर अहिल्यानगरला पण माझा प्रथम क्रमांक आला होता 46 ते 60 वयोगटामध्ये.
अरे वा. अरे वा. हां.
आणि त्याच्यानंतर माझा पिंपळे सौदागरला मी मग नंतर पुण्यामध्ये मॅरेथॉन धावायला सुरुवात केली.
हां, हां. हां, हां.
मग 2-3 स्पर्धा माझ्या अशाच गेल्या.
हां.
मग तिथं खूप स्पर्धक मोठमोठाले होते तिथे.
हां, हां, हां.
पण नंतर मग पिंपळे सौदागरला एक यांची इस्कॉनवाल्यांची भरली होती स्पर्धा, इस्कॉनवाल्यांची भरली होती स्पर्धा.
हां. हां.
तिथे मात्र माझा पहिला नंबर आला होता पिंपळे सौदागरला, पिंपळे सौदागरला पहिला आला होता.
अरे वा. हां, हां, हां.
त्याच्यानंतर मग मी मागे वळून पाहिलंच नाही. <laughs> प्रत्येक मॅरेथॉनमध्ये भाग घेत राहिलो. माझे सलग 14 मॅरेथॉनमध्ये मी ह्या वर्षी रँकर आहे, सलग 14 मॅरेथॉनमध्ये.
अरे वा. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर माळशेज मॅरेथॉन खूप खडतर होती ती पण, ती आता एक 2 महिन्यापूर्वी झाली, तिथं पण माझा पहिला रँक आला होता.
हम्म. ती कधी झाली ती? 2 महिन्यापूर्वी. हम्म. आणि तो ट्रॅक कुठला होता तो साधारण काळ?
ट्रॅक पूर्ण घाटातला होता तो कंटिन्यू.
खालपासून तो वरपर्यंत?
खाल म्हणजे MTDC hotel आहे ना, MTDC हॉटेलपासून तर घाट उतरून जायचा होता आणि परत चढून यायचा होता, चढून यायचा होता.
हां, हां. हां. हम्म, हम्म, हम्म.
मी 46 मिनिटातच घाट क्रॉस केला होता तो 10 किलोमीटरचा.
अरे अरे बापरे. किती स्पर्धक होते त्याच्यामध्ये सहभागी?
तिथे साधारणपणे एक 7-8 हजार असतील, 7-8 हजार स्पर्धक होते.
अरे बापरे. हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर मग बोपदेव घाटमध्ये सासवडला पण माझा दुसरा रँक आला होता. ती पण खूप खडतर स्पर्धा होती, खडतर स्पर्धा होती.
अरे वा.
आणि पुण्यामध्ये बालेवाडी स्टेडियम, परत कोथरूड मॅरेथॉन, शिवाजीनगर मॅरेथॉन सगळ्या मी मारलेले आहेत.
अरे वा.
<laughs> हा, पाषाण मॅरेथॉन, हा, सिंहगड मॅरेथॉन, हा.
ह्या स्पर्धा तुला कशाला? अरे वा. ह्या स्पर्धा आहेत हे तुला कोण सांगायचं, कसं कळायचं म्हणजे?
त्या फेसबुकवर टाउन स्क्रिप्टवर येतात आणि टाउन स्क्रिप्टवर येतात.
हां हां,
आणि आता मी म्हणजे मी धावपटू हे जवळजवळ पुणे जिल्ह्यात बऱ्याचशा जणांना माहीत झालेले आहे, त्यामुळं मला मेल सगळे पाठवतात, सगळे मेल पाठवतात मला.
माहीत झालं. हम्म, हम्म. अरे वा. एक गमतीचा प्रश्न म्हणजे बऱ्याचदा आता वयाची 50 गाठली आणि जी गोष्ट खरं तर कॉलेज काळात किंवा शालेय जीवनात करायची असते ती तेव्हा केली असते तर कदाचित तू एक मोठा धावपटू किंवा त्याचा फायदा तुला इतर जॉबमध्ये वगैरे झाला असता.
हम्म. हा.
असं कधी वाटत नाही का? खरं आपण हे पळायला सुरुवात खरं अगदी 5वी 6वी असल्यापासून किंवा लहानपणापासून करायला पण?
नाही, खरं रायचंद दादा तुला सांगू का, मी शेती करता करता पण मी एक म्हणजे आत्ता अनुभवतोय का आपल्या जीवनाची सुरुवात आहे ना कोणत्याही वयात करू शकतो माणूस, कोणत्याही महिन्यात, हा, कोणत्याही वयात करू शकतो, हे मी अनुभवलेलं आहे आता.
हम्म, हम्म. कधी पण करू शकतो, हे महत्वाचं आहे म्हणजे. नाही, तरी सुद्धा असं वाटत असेल ना, जर आपण कॉलेज काळामध्ये किंवा शालेय जीवनाच्या काळात जर रनिंगमध्ये भाग घेतला असता तर कदाचित त्याचा आयुष्यामध्ये इतर जॉबला किंवा इतर ठिकाणी पण फायदा झाला असता.
हा. हम्म. हम्म. त्यावेळेला काय आयडिया नव्हती एवढी, म्हणजे असं काही आणि त्यावेळेला एवढ्या सुखसुविधा पण नव्हत्या म्हणजे आणि आता कसं सुखसुविधा वगैरे भरपूर झालेल्या आहेत, त्याच्यामुळं सुरुवात केली मी ती.
हम्म, हम्म, हम्म. हा बरोबर. हम्म, हम्म. हा. पण स्पोर्ट किंवा ह्या धावण्याच्या याच्यामुळं वैयक्तिक लाईफमध्ये तुला कसा फायदा झाला ते एकदा सांग. म्हणजे ह्या सगळ्या 8-10 वर्षाच्या प्रवासामध्ये तुला नेमकं शारीरिक तंदुरुस्ती किंवा एकूण कसं काय?
शारीरिक तंदुरुस्ती म्हणजे मी तर एक आवाहन करेल का प्रत्येकाने सकाळी धावलं पाहिजे, प्रत्येकाने धावलं पाहिजे.
हम्म, हम्म,
कुठल्याच तुम्हाला डॉक्टरची गोळीची गरज पडणार नाही, डॉक्टरची गरज पडणार नाही आणि तुमचं आरोग्य एकदम उत्तम राहू शकतं बरं.
हम्म, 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 हम्म,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिवसभर एवढा फ्रेशनेसपणा राहतो ना शरीरामध्ये फार का त्याची कल्पनाच करवत नाही.
हम्म, हम्म, हम्म. डाएट प्लॅन तुझा कसा असतो सकाळी उठल्यापासून? म्हणजे नॉर्मली आता शेतकरी कुटुंबात असल्यामुळं आपलं असं काही प्लॅनिंग नसतं.
हम्म.
जे नोकरदार वर्ग असतो किंवा जे खास स्पोर्टमन असतात ते अगदी तंतोतंत डाएट प्लॅन करतात.
हा,
तू असं काय पाळतो का दिवसभरात?
माझं डाएट प्लॅन काहीच नाही, फक्त मी गोड आणि बेकरी पदार्थ खात नाहीये, बाकी काहीच नाही.
हम्म, हम्म, हम्म. हे महत्वाचं आहे म्हणजे आपल्याला माहिती आहे, कारण अलीकडच्या काळात बेकरी प्रॉडक्ट आपण बॅन केले पाहिजे.
हो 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 हो. आणि आणि चहा मी गेले 30 वर्ष पितच नाही जवळजवळ.
अरे बापरे.
हो.
हां हां.
हा, म्हणजे गोड आणि बेकरी प्रॉडक्ट मी खात नाही फक्त, बाकी काही नाही.
प्रॉडक्ट. आपण जुन्नरमध्ये आहोत आणि जुन्नर हा बिबट्या प्रवण क्षेत्र आपण म्हणतो.
हां
रोज आपल्याला बातम्या ऐकायला मिळतात, तिकडे बिबट्या दिसला, तिकडे बिबट्या दिसला.
हां.
मग तुला कधी असं वाटलं नाही का आपण सकाळी सकाळी कितीला सुरुवात करतो तू साधारण?
सकाळी 5:30 वाजता, 5:30 वाजता.
5:30. मग ती वेळ साधारण अलीकडच्या काळात भीतीदायकच आहे बऱ्याच.
अ,
तर तुला मग घरातून विरोध किंवा मित्रमंडळींकडून विरोध, अरे कशाला इतक्या लवकर सकाळी जातोस, किंवा तुला असं कधी बिबट्याचं दर्शन झालं काय धावत असताना?
मला म्हणजे तुम्हाला सांगू का, मला आत्तापर्यंत म्हणजे गेल्या 11 वर्षामध्ये मी जवळजवळ 30 ते 35 वेळा बिबट्या पाहिला असेल.
अरे बापरे.
आणि 2-3 वेळा तर अगदी 2-3 फुटावरनं पाहिलेला आहे, 2-3 फुटावरनं पाहिलेला आहे, 2-3 फुटावर.
हां, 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 हां,
पण का काय माहिती, पण ते बिबट्याला पण माझी ओळख झाली का काय, म्हणजे त्यांना पण माहीत झालंय का हा ही व्यक्ती रोज ह्या रस्त्याने जाते ती.
हां, <chuckles> हां, हां,
पण माझ्यावर काय त्यांनी अजून म्हणजे हल्ला वगैरे कधी केला नाही.
हां, हां.
पण 30-35 वेळा रायचंद दादा मी बिबट्या पाहिलेला आहे ऑलरेडी रनिंगला जाताना.
हं, हं. अरे बापरे. <chuckles> पण एका दिवशी पाहिल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी भीती वाटली नाही का आता आपण नको त्या रूटला जायला?
मी घरी पण सांगत नाही आता. हा नाही, तो मला माहीत असतं तो बिबट्या त्यावेळेला दुसऱ्या दिवशी तर नसणारच आहे, तिथं नसणारच आहे हे माहीत असतं.
हां, हां, तिथं. हं. मग घरी सांगितलं, घरच्यांची काय प्रतिक्रिया?
घरी सांगितलं म्हणजे घरी माझी पत्नी स्वाती, तिचं खूप विरोध असायचा मला 5:30ला जाण्याचा, 5:30ला जाण्याचा.
हं. हां, हां.
मग तिच्या आग्रहाखातर फक्त मी एक 15 मिनिट लेट जायचा, 5:30ला जायचा तर 5:45ला जायचा, 5:45ला जायचा, पण रोज जाणार.
हां. हां. हं.
पर पाऊस असो काही असो, थंडी असो, ऊन वारा पाऊस, कोणत्या पण सीझनमध्ये मी पर रोज जाणार.
हं, हं.
माझी रोज प्रॅक्टिस असते पर डेली.
हं. आता हे सगळं रोजचं उठणं असेल, मग वर्षभरात कधी त्याचा तू कधी आजारी पडला असेल, असं कधी घडलं का? आणि मग ते थांबलंय तुझं 8-10 दिवस, असं कधी?
नाही, 2 वर्षापूर्वी सांगू का, माझे मित्र आहेत डॉक्टर राजेश जाधव.
हं. हं, हं.
डॉक्टर राजेश खूप जवळचे माझे मित्र एकदम.
हं.
मला डेंग्यू झाला, कुठेतरी डेंग्यूचा मच्छर चावला 2 वर्षापूर्वी, 2023ला.
हं, हं. हां, हां. हां. हं.
तर डेंग्यू झाला. डेंग्यू झाल्यानंतर मला म्हणजे जेवण पण जात नव्हतं आणि चक्कर यायची, चक्कर यायची.
हं. हं, हं.
मला सरांनी 8 दिवस ट्रीटमेंट केली. 8 दिवस, 8 दिवस नाही, सॉरी, 5 दिवस ट्रीटमेंट केली.
हं. हं, हं, हं.
5 दिवस ट्रीटमेंट केली. तर पहिले 2 दिवस मला चक्करच येत होती, चक्कर येत होती. माझ्या प्लेटलेट्स पण डाऊन झाल्या होत्या.
हं, हं, हं.
पण मी त्या दोन्ही दिवस म्हणजे चक्कर येत होती तरी मी रोज 8 किलोमीटर पळालेलो आहे.
अरे बापरे! <chuckles>
त्या 8 किलोमीटर पळालेलो आहे. मी माझे मित्र डॉक्टर राजेश जाधव सरांना पण सांगितलं नाही का मी म्हणजे रनिंग थांबवली.
हां. हां, थांबवली.
त्यांनी मला सांगितलं होतं का तू रनिंग थांबव आता, थांबव म्हणजे कमीत कमी 5 दिवस तरी तू जाऊ नको रनिंगला आता बिलकुल.
थांबव 1-2 दिवस. हं, हं. हां.
पण मी त्यांना न सांगता सुद्धा मी कंटिन्यू 5 दिवस रनिंग करत होतो डेंग्यूच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा.
आता एक तुझा 10 वर्षापासूनचा हा धावण्याचा सगळा प्रवास सुरू आहे.
हा
मग तुला अनेक परिसरातील लोक सुद्धा सकाळी कधीतरी, आपण म्हणतो ना हौशे गौशे नवशे, कधीतरी एखाद दिवस पळायला येणार, तर तुझ्यामुळं आसपासच्या भागातला असं कोणी प्रेरित झालंय का, म्हणजे तुझ्या बोलण्यातून का चला धावलं पाहिजे?
हा हा. मी भरपूर जणांना सांगितलं बरं का, भरपूर जणांना सांगितलं. मला आतापर्यंत जवळजवळ 30-40 जण जॉईंट झाले.
हां हां
रोज सकाळी, म्हणजे मी रोज येणार रोज येणार, एक 4-5 दिवस येतात सगळेजण आणि नंतर बंद होतात, नंतर बंद होतात. असे मला आतापर्यंत 30-40 जण, पण मी कंटिन्यू एकटाच आहे.
हां हां.
<laughs> कंटिन्यू एकटाच आहे.
तू काय थांबलेलं नाही?
हो, मी नाही थांबलेलो फक्त.
हां. आता आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागात आपण आहोत, तुला रोज तुझ्या शेतीची कामं सगळी हे असतील आणि बऱ्याचदा असं बोललं जातं का शेतकऱ्याला काय कुठल्या व्यायामाची गरज, तो दिवसभर का शेतात एवढं काम करत राहतो आणि मग शेतातल्या कामाचा आणि ह्या एक्झरसाईजचा दोन्ही मधला काय फरक?
तुम्हाला सांगू का रायचंद दादा, मी शेतीच्या कामाचा आणि व्यायामाचा खूप फरक आहे.
हं, हं, हं,
आपण शेतकरी काय म्हणतो का मला खूप काम आहे आणि कशाला व्यायाम करायला पाहिजे, पण व्यायामाचा आणि शेतीच्या कामाचा खूप फरक आहे, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे.
हं, हं,
माझं एकच सांगणं आहे शेतकऱ्यांना का तुम्ही रोज व्यायाम करा. शेतकऱ्यांना कुठलाही करा पण करा, कुठलाही करा पण करा.
कुठलाही करा, काहीतरी करा. हं, हं. शेतातलं काम म्हटलं तर आपण ते एका आपल्या शरीराला व्यायाम नाही घडत, त्यांनी झीज होते.
हो, आणि शेतीत काम करताना नेहमी माणूस टेन्शनमध्ये काम करतो, टेन्शनमध्ये काम करतो.
हां, हां, हां.
तसं व्यायाम हा वेगळ्या टाईपचा असतो. <laughs>
मला शेवटी ही मुलाखत संपवताना का धावलं पाहिजे, धावण्यामुळं शरीराला काय फायदे होतात आणि तुझ्या कोणी आयडॉल आहेत का, म्हणजे तू मोकळ्या वेळामध्ये त्यांचे व्हिडिओ पाहतो, जसं की भारताची सुवर्णकन्या आपण नेहमी PT Usha आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी आहे, तर असे काही खेळाडू आहेत का जो त्यांची पळण्याची स्टाईल वगैरे ह्या गोष्टी, असं काही तू कोणाला फॉलो करतो?
हा. नाही, मी फक्त म्हणजे मी आपला उसैन बोल्ट माहिती आहे ना, उसैन बोल्ट धावपटू, त्यांनी एकाच वेळेला 10 सुवर्ण पदकं घेतली होती.
हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
तर मी त्या म्हणजे त्याला माझा आयडॉल मानतो फार, <laughs> हुसेन बोल्टला, हुसेन बोल्टला.
हां, हां, हां. बरोबर. आणि आता ही सगळी मला हे विचारायचं की याचे शास्त्रीयदृष्ट्या किंवा फिटनेसच्या दृष्टीने काय काय फायदे होतात, तू जे वाचलं असेल, ऐकलं असेल, ही मुलाखत संपवताना आपण ते आपल्या प्रेक्षकांना पण सांगूया का तुम्ही ठीक आहे, तू 10 किलोमीटर, तुम्ही 10 नका पळू, पहिल्या दिवशी 1 किलोमीटर पळा, 2 किलोमीटर पळा, त्याचे काय फायदे आहेत एकूण शरीराला, बॉडीला तुमच्या?
हम्म. हम्म. शरीराला म्हणजे तुमचं पहिली गोष्ट म्हणजे वजन कंट्रोलमध्ये राहतं, वजन कंट्रोलमध्ये राहते.
हं, हं,
आणि धावलं ना, धावणे हा सगळ्यात उत्तम व्यायाम आहे, सगळ्यात उत्तम व्यायाम आहे. धावलं तुम्ही रोज रनिंग केली ना, रोज रनिंग केली ना, तुम्हाला कोणताच म्हणजे कोणताच आजार होऊ शकणार नाही.
हं, हं,
मी हे तुम्हाला फार खात्री देऊन सांगतो, खात्री देऊन सांगतो, काहीच होऊ शकणार नाही तुम्हाला फार.
हं, हं.
अजून एक मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की आता तू खरं तर स्पर्धेसाठी किंवा स्पर्धेत भाग घेण्यासाठी पळायला सुरुवात केलेली नव्हती, तू सुरुवात केली स्वतःच्या फिटनेससाठी आणि मग तुला जशा स्पर्धा कळाल्या तालुक्यातल्या, तालुक्याच्या बाहेरच्या आणि आता जिल्ह्याबाहेर पण तू पोहोचलाय, तर आणि वय पण वाढतं एकीकडं.
हां, स्वतःच्या फिटनेससाठी. हो.
आपण कसं असतं का एका ठराविक वयाच्या टप्प्यावरती असतो आणि आपलं तर हे सगळं सुरू असतंय. तर तुला नेमकं आता पुढे जाऊन तुझी काहीतरी इच्छा असेल का मला ह्या राज्यस्तरीय स्पर्धेत, ह्या देशपातळीच्या स्पर्धेत, ह्या इंटरनॅशनल स्पर्धेत, असं कुठं तू तुझ्या एकूण सगळ्या ह्या रोजच्या धावपळीमध्ये वाचत आला असेल, स्पर्धा पाहत आला असेल, तर तुझी काय इच्छा आहे का मला मी इथं पण भाग घेऊ शकतो?
मी आता म्हणजे मला एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे ना, एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे. मी आता म्हणजे जिल्ह्यात धावलेलो आहे.
हां, हां.
जिल्ह्यात धावल्यानंतर मग मी मुंबईला ठाणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल किंवा आता नाशिक जिल्ह्यामध्ये माझ्या 3 मॅरेथॉन आहे ह्या महिन्यातच.
हं, हं. हं, हं. अरे वा.
पुढच्या महिन्यात माझ्या 3 मॅरेथॉन नाशिक जिल्ह्यात आहे आणि पुण्यामध्ये 3 आहेत आत्ता ह्या पुढच्या महिन्यातच.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे 6 मॅरेथॉन माझ्या आत्ता ह्या एक महिन्यातच आहे, एक महिन्यातच आहे.
हं, हं.
पण माझी इच्छा आहे का म्हणजे मी इंटरनॅशनल लेवलला म्हणजे धावू शकतो, आता धावू शकतो.
धावू शकतो.
आणि विशेष म्हणजे माझी श्रीलंकेला निवड पण झालेली इंटरनॅशनल मॅरेथॉनसाठी.
अरे वा, अरे वा, अभिनंदन त्यामुळे तुझं. ती कधी आहे साधारण श्रीलंकेची?
ती 2026 मध्ये, 2026 मध्ये.
26 मध्ये. पण आता त्या दृष्टीने काय तयारी करतोय का तू आता सध्या?
नाही, तशी काही नाही, माझी रेग्युलर तयारी आहे. आणि तुम्ही म्हणताय ना रायचंद दादा, तुमचं वय वाढत चाललंय एकीकडं आणि हे चाललंय, पण माझं तुम्हाला सांगू का, माझं आता वय वाढत चाललंय पण माझं रनिंगचा स्पेस म्हणतो ना आपण किलोमीटरचा तो कमी होत चाललाय उलट.
हं, हं. हं, हं. हं, हं. कमी होत चाललाय.
म्हणजे रनिंग माझी वाढत वेग वाढत चाललाय, वेग वाढत चाललाय पूर्वीपेक्षा.
वेग वाढत चाललाय.
मी पूर्वी 10 किलोमीटर साधारणपणे 50 मिनिटातच पूर्ण केलेले आहेत, पण मी आता 45 मिनिटावर आलेलो आहे 10 किलोमीटरच्या रेसमध्ये 45 मिनिटावर आलेलो आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे माझा स्पेस वाढत चाललाय आता.
हं, हं, हं. कमी होत चाललाय तो, म्हणजे कमी वेळात तू ते धावतोय.
हा स्पेस कमी होत चाललाय, हा कमी वेळात धावायला लागलोय आता.
हं.
उलट जसं वय वाढत चाललंय ना तसं माझं स्पेस कमी होत चाललाय, स्टॅमिना वाढत चाललाय.
हां, हां. स्टॅमिना तुझा वाढत चाललाय.
हा.
ह्या सगळ्या याच्यासाठी तू काय काय गोष्टी वापरतो? शूज असेल किंवा ड्रेस कोड असेल, काय असतं सकाळची तुझी कशी तयारी असते?
माझे शूज रनिंगचेच आहेत, रनिंगचेच आहेत.
हं.
आणि ड्रेस माझा टी शर्ट असतं, टी शर्ट असतं आणि हाफ पॅन्ट असते, हाफ पॅन्ट असते आणि शूज, बाकी काही नसते.
हं. हं, हं, हं. धावताना मग किंवा धावण्याच्या आधी किंवा धावण्यानंतर मग डाएटमध्ये तू काय साधारण काय खाण्यापिण्याच्या काय पथ्य पाळतो?
धावताना मी सकाळी फक्त कोमट पाणी पिऊन जातो, 1 लिटर पाणी पिऊन जातो आणि 1 लिटर पाणी पिऊन जातो आणि त्यानंतर आल्यानंतर मी हे आपले मोड आलेले मटकी, मूग आणि चणे खातो फक्त.
म्हणजे मार्केटमधलं कुठलंच हेल्थ प्रॉडक्ट काय वापरत नाही, घरगुतीच्या गोष्टी काहीच नाही, आपल्या घरगुती पद्धतीने सगळं मोड आलेलं धान्य आणि कोमट पाणी.
नाही, कुठलंच प्रॉडक्ट नाही, हेल्थ नाही, कुठलंच नाही, प्रोटीन वगैरे कुठलंच नाही, कुठलंच नाही, घरगुती पद्धतीने. हां, हो, कोमट पाणी. हां, सकाळी.
बरं बरं. तू तर आता वयाची 50 गाठलेली, पण तू तरुण मुलांना शाळेत कॉलेजमध्ये, कारण एक वय असतं त्या दरम्यान कोण सांगायला नसतं आणि ते वय निघून गेल्यानंतर एक आपण म्हणतो ना का ज्या काळात जे करायचं असतं ते आपण करत नाही.
हम्म.
जसं तुझ्या बाबत म्हणजे कदाचित तू आधी केलं असतं तुला त्याला अजून तुला फायदा झाला असता, पण म्हणतो ना आपण एखादी गोष्ट समय से पहिले और भाग्य से ज्यादा कुछ नाही मिळता, तशी पण आहे.
हम्म. हम्म.
तर आता तू तरुण किंवा तुझ्या वयाच्या किंवा तुझ्यापेक्षा जास्त वयाच्या मुलांना काय सांगशील, धावणं किती गरजेचं आहे?
मी रायचंद दादा तुम्हाला सांगू का, जीवनात म्हणजे जगत असताना कोणतीच गोष्ट अशक्य नाही. मी MCom झाल्यानंतर शेती करायला सुरुवात केली, शेती पण सक्सेस केलेली आहे तो. आणि त्याच्यानंतर मग एक आता 11 वर्षापासून धावायला सुरुवात केली, जीवनाची सुरुवात कुठून पण, कोणत्या वयातून पण करता येते. आणि माझं तरुणांना एकच सांगणं आहे का म्हणजे का आपण काही पण म्हणजे प्रॅक्टिस जर असेल तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही, कोणतीच गोष्ट अशक्य नाही.
अशक्य नाही.
मला वाटलंही नव्हतं का मी म्हणजे मॅरेथॉन धावल किंवा रँकर राहील. आता मला एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे का मी जिथं जाईल तिथं रँक काढीलच असं मला वाटायला लागलंय नेहमी मी.
नक्कीच. आणि तुझ्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा.
हा,
खरं तर तू तालुका लेवल, जिल्हा लेवल किंवा मुंबई आणि इतर जिल्ह्यांच्या बाहेर पण स्पर्धा, आणि आता तू सांगितलं की लवकरच तू श्रीलंकेमध्ये पण जाणार आहे.
हा,
आम्ही त्या श्रीलंकेच्या स्पर्धांची सुद्धा तुझी तिथली गगनभरारी पाहायला म्हणजे आम्ही इच्छुक आहोतच. तू तिथून काहीतरी एक मोठं प्राईज घेऊन येशील आणि तुझं नाव, खोडदचं नाव आणि तालुक्याचं नाव नक्कीच बाहेर झाले. शुभेच्छा तुला दिव्या. ही मुलाखत थांबणार आहे, पण मी शेवटी पुन्हा एकदा तुझ्या लुककडं मला आधीमध्ये बोलायचं होतं, पण ते शेवटी लक्षात आलं. तुझा लुक म्हणजे तू केसांची स्टाईल सुद्धा अगदी सोल्जर स्टाईलने ठेवलेली, ही काय मस्त आहे का आता कॉलेजच्या काळात?
हा. नाही, माझी कॉलेजपासून अशीच स्टाईल आहे फक्त, म्हणजे कंटिन्यू हीच स्टाईल आहे लोकचे म्हणजे केसांची.
हां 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 हां.
हा.
तर नक्कीच तुला पुढच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा. आणि आपण एक सांगूया, कोरोनानंतर अनेकांना आयुष्याचं महत्त्व, जगण्याचं महत्त्व किंवा तुमच्या हेल्थचं महत्त्व समजलेलंच आहे. कोरोनानंतर अनेक लोकांनी आपल्या जीवनशैलीमध्ये बदल केलेत.
वयाला कुठलं बंधन नसतं हे रमेशने सांगितलं. त्यानंतर तुमच्या इच्छाशक्ती असेल तुम्ही काही पण करू शकता. खरं तर शेतकरी कुटुंबातला हा तरुण आहे, तरुण शेतकरी आहे आणि शेती करता करता तो आज धावण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतोय वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन. खरं तर शिवजन्मभूमीपासून सुरू झालेला हा प्रवास आता राज्याच्या बाहेर लवकरच श्रीलंकेमध्ये पाहायला मिळणार आहे आणि ह्या सगळ्या प्रवासाला आपण त्याला शुभेच्छा देऊया. पण तुम्हाला सुद्धा याच्यातून एकच सांगणं आहे का तुम्ही सुद्धा तुमच्या फिटनेससाठी काही करण्याचा तुमचा मानस असेल किंवा काही करण्याची तुमची इच्छा असेल तर रमेशने सांगितले का धावणं हा सगळ्यात चांगला व्यायाम, कारण तुमच्या बॉडीतल्या सगळ्या पार्टला त्याचा व्यायाम होतो. पोहणं असेल, धावणं असेल. आणि आपल्याला माहिती आहे हा बिबट्या प्रवण क्षेत्र आहे, अशा भागात सुद्धा रमेश रोज सकाळी नित्यानं पहाटे उठून त्याचा जो हा ठरलेलं ठिकाण आहे त्या ठिकाणी तो धावतोय. त्याचा फिटनेस आज 50 पण अगदी 30-35 वयाच्या तरुणांना लाजवेल असा आहे. खरं तर तुम्ही सुद्धा याच्यातून काहीतरी घ्या आणि ह्या मुलाखतीत आपण इथं थांबणार आहोत. पण सांगायचं एवढंच की एक कुठलं तरी नवीन वर्षात संकल्प करा, येणारी दिवाळी आहे किंवा त्यानंतर 2026 येते. डॉक्टरांना दूर ठेवायचं असेल, तुमच्या आरोग्याला चांगलं आरोग्य जगायचं असेल तर अशा गोष्टी तुम्ही नक्की तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो करा. धन्यवाद.